यात इराणच्या इस्फहान आणि नतांज या अणू ठिकाणांवरील हल्ल्यांपूर्वीचे आणि हल्ल्यानंतरचे सॅटेलाईट फोटो समोर आलेले आहेत. अमेरिकेनं 22 जून रोजी या दोन्ही परमाणू केंद्रांवर हल्ला केला होता. सॅटेलाईट इमेजमध्ये हल्ल्यानंतर परमाणू केंद्राचं झालेलं नुकसान स्पष्टपणे दिसतंय. फोटोवरून स्पष्ट होतंय की हा हल्ला अत्यंत अचूक होता. ज्या ठिकाणी बॉम्ब टाकण्यात आला त्या ठिकाणी प्रचंड विध्वंस झाल्याचं या इमेजमधून स्पष्ट होतंय. तर हीच ती दोन दृश्य आहेत. हल्ल्यानंतरचे सॅटेलाईट फोटो समोर आलेले आहेत. बॉम्ब हल्ल्याची तीव्रता या फोटोंमधून स्पष्ट होते. इस्फहान आणि नतांजमध्ये हा भीषण हल्ला अमेरिकेकडून हवाई हल्ला करण्यात आला आणि हल्ल्यानंतरचे हे सॅटेलाईट फोटो आता समोर येत आहेत. बॉम्ब हल्ल्याची तीव्रता या फोटोंमधून स्पष्ट होते. इस्रायल इराण युद्धात आता अमेरिकेनं देखील एंट्री घेतलेली आहे. रविवारी पहाटे अमेरिकेनं इराणवर एअर स्ट्राईक करत 3 महत्त्वाचे अणुप्रकल्प उद्ध्वस्त केलेत आणि या हल्ल्यामुळे इस्रायल इराण युद्धाला आता महायुद्धाचं स्वरूप मिळण्याची शक्यता आहे. पाहूयात.
The U.S. military carried out massive precision strikes on the three key nuclear facilities.
Fordow उद्ध्वस्त, नतांज उद्ध्वस्त, इस्फहान उद्ध्वस्त. इस्रायल आणि इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धात आता अमेरिकेनं उडी घेतली आहे. अमेरिकेची एंट्री होताच इराणची अण्वस्त्र तळं उद्ध्वस्त झाल्याची दृश्य समोर येऊ लागली. ज्या अण्वस्त्र प्रकल्पांवरून इराणसोबत इस्रायल आणि अमेरिकेचा वाद सुरू होता, ती अण्वस्त्र ठिकाणं अमेरिकेच्या बॉम्बर्सनी एका झटक्यात उद्ध्वस्त केली. मिळालेल्या माहितीनुसार अमेरिकन एअरफोर्सनं B-2 बॉम्बर्सद्वारे इराणच्या 3 अण्वस्त्र प्रकल्पांवर बॉम्बगोळ्यांचा वर्षाव केला. या एअर स्ट्राईकनंतर अमेरिकेनं पश्चिम आशियातील त्यांच्या सगळ्याच एअरबेसवर अलर्ट जारी केलाय. समोर आलेली दृश्य बरंच काही सांगून जात आहेत. इराणच्या न्यूक्लिअर प्लांटमधून आगीच्या उंचच उंच ज्वाळा दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. ही इराणच्या उद्ध्वस्ततेची झलक आहे.
इराण विरोधातील इस्रायलच्या सैन्य कारवाईला अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी आधीच होकार दिलेला. त्याचाच पुढचा भाग म्हणून अमेरिकेनं त्यांचे अत्याधुनिक फायटर जेट्स B-2 bombers Prashant महासागरातील गुआम एअरबेसकडे रवाना केले. अमेरिकेच्या या हालचालीनंतर इराण आणि इस्रायल युद्धात अमेरिकेच्या थेट एंट्रीची आणि युद्धाला महायुद्धाचं स्वरूप मिळेल असे अंदाज लावलेच जात होते आणि झालंही तसंच. या युद्धाचा विध्वंसक अवतार अमेरिकेच्या यशस्वी झालेल्या मिशनच्या रूपात बघायला मिळाला. या दृश्यांमध्ये इराणचे 3 अण्वस्त्र प्रकल्प उद्ध्वस्त झाल्याचं समोर आलंय. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनीच या हल्ल्याची माहिती दिली आहे. इराणच्या फोर्दो या अण्वस्त्र प्रकल्पावर बॉम्बचा अक्षरशः पाऊस पाडल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. भारतीय वेळेनुसार रविवारी सकाळी 4:30 वाजता हा हल्ला झाला.
The U.S. military carried out massive precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Esfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. Our objective was the destruction of Iran's nuclear enrichment capacity and a stop to the nuclear threat posed by the world's #1 state sponsor of terror.
इराणचा फोर्दो अणुप्रकल्प आधीपासूनच इस्रायल आणि अमेरिकेच्या निशाण्यावर होता. फोर्दोचा प्लांट म्हणजे अभेद्य किल्ला होता. इराणच्या न्यूक्लिअर कार्यक्रमात याला क्राऊन ज्वेल म्हटलं जायचं. या प्रकल्पाला उद्ध्वस्त करण्याकरता दोन्ही देशांना पूर्ण शक्ती लावावी लागली. मिळालेल्या माहितीनुसार इराणनं अणुबॉम्ब बनवण्यासाठी बनवलेलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर नष्ट करण्याकरता अमेरिकेनं B-2 बॉम्बरद्वारे बॉम्बचं संपूर्ण पेलोडचं डागलं. फोर्दो अणुप्रकल्प जमिनीच्या खाली अनेक फूट खोल बनवण्यात आल्यामुळं अमेरिकेनं हे केलं. विशेष म्हणजे इराणवर एअरस्ट्राईक करून अमेरिकेचे सगळे बॉम्बर्स सुरक्षितरित्या परत आले.
Tonight, I can report to the world that the strikes were a spectacular military success. Iran's key nuclear enrichment facilities have been completely and totally obliterated. Iran, the bully of the Middle East, must now make peace. If they do not, future attacks will be far greater and a lot easier.
अणुबॉम्बची निर्मिती थांबवणं आणि जगाला अण्वस्त्राच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी इराणवर हल्ला केल्याचं अमेरिकेचं म्हणणं आहे. इराणच्या अणुप्रकल्पांवर जेव्हा अमेरिकेचे बॉम्बर्स बॉम्बचा वर्षाव करत होते तेव्हा खोमेनींच्या स्वप्नांचाही चुराडा झाला होता.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प स्वतः वॉर रूममध्ये उपस्थित होते. ट्रम्प स्वतः प्रत्येक माहिती घेताना दिसले. जोपर्यंत इराणचे 3 अणुप्रकल्प फोर्दो, नतांज आणि एस्फहान हे उद्ध्वस्त झाले नाहीत तोपर्यंत ट्रम्प यांना दिलासा मिळाला नाही. या यशस्वी ऑपरेशनची माहिती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी स्वतःच दिली आहे. ट्रम्प जेव्हा माध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांच्या मागे उपराष्ट्रपती JD Vance, परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि संरक्षण मंत्री पीट हेगसेथ सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे इराणचं अण्वस्त्र संपन्न असण्याची सल अमेरिकेला किती टोचत होती हे स्पष्ट झालं. याच द्वेषातून अमेरिकेनं बलशाली बॉम्बर्स आणि क्रूज मिसाईलद्वारे इराणच्या 3 अणुप्रकल्पांना उद्ध्वस्त केलं. Sharad Jadhav, news 18 Lokmat, Mumbai.
जर सध्याचं इराण शासन इराणला महान बनवण्यात अयशस्वी ठरत असेल तर सत्ता बदल का नाही होणार? इराणच्या परमाणू ठिकाणांवर हल्ल्यानंतर ट्रम्प यांचं ट्विट. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणमधील फोर्डो न्यूक्लिअर साईटचे एंट्री पॉइंट नष्ट, डोंगराळ भागातही मोठं नुकसान. सॅटेलाईट फोटोतून जमीन खचल्याचेही संकेत. इस्रायल आणि इराणमधील युद्धात आतापर्यंत 865 जणांचा मृत्यू तर 3000हून अधिक लोक जखमी. इराणमध्ये आणखी नुकसान करण्याचं इस्रायलचं टार्गेट. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणची आक्रमक भूमिका. हार्मुझ खाडी बंद करण्यासंदर्भात राष्ट्रीय सुरक्षा परिषदेत एकमत. लवकरच निर्णयाची शक्यता. जगभरात इंधनाच्या दराचा महाविस्फोट होण्याची शक्यता. इस्रायलचा पुन्हा एकदा इराणच्या लष्करी तळांवर हल्ला. इमाम हुसेन स्ट्रॅटेजिक मिसाईल हेडक्वार्टर्ससह अनेक ठिकाणं उद्ध्वस्त केल्याचा इस्रायलचा दावा. आजपासून हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आंदोलन सुरू करणार. राज्यभरातील शाळांच्या बाहेर पालकांच्या सह्यांची मोहीम राबवली जाणार. हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारनं बोलावली त्रिभाषा सूत्र संदर्भात बैठक. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रात्री बैठकीचं आयोजन. काय निर्णय होणार याकडे लक्ष. आज परिवहन विभागाची श्वेतपत्रिका जाहीर होणार. मंत्री प्रताप सरनाईक करणार श्वेतपत्रिका जाहीर. श्वेतपत्रिकेत नेमका काय खुलासा होणार याकडे लक्ष.
तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया.
वारीच्या पालख्यांमुळे रस्ता जाम होतो, मात्र आम्ही कधी तक्रार केली नाही. अबू आझमींचं वादग्रस्त विधान, तर मुख्यमंत्र्यांनी आझमींना सुनावलं.
ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांच्याकडून पुन्हा एकदा मंत्रिपद न मिळाल्याची खंत जाहीर. आता खूप झालं असं म्हणत निवृत्तीचेही दिले संकेत.